नमस्कार, मी राजीव जोशी. माझे मित्र श्री श्रीराम मुंडले यांनी एक सुंदर कविता लिहिली आहे. कवितेचं शीर्षक आहे आला श्रावण. ऐका तर. आल्या श्रावणाच्या सरीवर सरी, आल्या श्रावणाच्या सरीवर सरी, आनंदी आनंद दाटे या भूवरी, आनंदी आनंद दाटे या भूवरी. पावसाने खुलून गेले हो शिवार, पावसाने खुलून गेले हो शिवार, नेसला जणू शालू हिरवागार, नेसला जणू शालू हिरवागार. रवी किरणांची शोभे सोनेरी झालर, रवी किरणांची शोभे सोनेरी झालर. कधी येई ऊन कधी येई पाऊस, कधी येई ऊन कधी येई पाऊस, बाल गोपाळांची फिटे खेळायची हौस, बाल गोपालांची फिटे खेळायची हौस. जरी चहूकडे असेल चिखल माती, जरी चहूकडे असे चिखल माती, तसे बालचमूला कशाचीच भीती, नसे बालचमूला कशाचीच भीती. इंद्रधनु कसे ते नभी शोभते, इंद्रधनु कसे ते नभी शोभते, ऊन पावसाचा खेळ पाहते. मनोमनी वाटे सर्वांना, मनोमनी वाटे सर्वांना, देवा श्रावण मास कधी न संपावा, श्रावण मास कधी न संपावा. कशी वाटली कविता आणि सादरीकरण? आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.